मम्मी, मी जरा गावात जाऊन येऊ काय गे?
अरे परवाच गावात जाऊन आलास ना रे.
अगे पण गावात जाऊन आलो, आता शिमगो आलोय, शिमग्यात जाऊच नको गावास.
अरे पण तुला मुंबई पुण्यात जर नोकरीवर कुठं ठेवला आणि कामात तर तू कसा राहणार?
काय नाही, मी काय करणार, जर कामात बोलवलं आणि मुंबई पुण्यात काय नाही इंटरव्ह्यू जाणार, इंटरव्ह्यू विचारल्याने पंधरा हजार पगार देतो. पंधरा हजार नको, मी सांगेन बारा हजार पगार द्यावा, बारा बारा हजार पगार द्यावा आणि मे महिन्यास महिनाभर सुट्टी आणि शिमग्यास दहा दिवस सुट्टी आणि गणपतीस पंधरा दिवस सुट्टी द्यावा. ह्या जर जमत असला तर उद्या सकाळी कामावर येतो बॅग घेऊन, नाही तर सगळा गुंडाळतो आणि गावात जातो. बघा जमत आला तर द्यावा असं सांगीन.
कर बाबा काय ता.
शिमगा कोण सोडल कोकणी माणूस, बा गावलांचा काम.
आमच्या दाराशी हाय shimga, आमच्या दाराशी हाय shimga.